तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोनवणे शुभम तुमचं सर्वांचं स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. तर बघा, तुम्ही आपण सर्वजण विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतो. मग कोणती असू द्या, UPSC म्हणा, MPSC म्हणा किंवा सरळ सेवेची कोणती इतर भरती म्हणा, या सर्व एक्झाममध्ये काय असतं रे, सगळ्या पेपरांमध्ये काय तर बघा, अंकगणित आणि बुद्धिमत्ता याचा एक छोटासा सेक्शन येत असतो, 20 ते 25 क्वेश्चनचा येत असतो, बरोबर. अडचण काय येते, खूप सारे जे मुलं असताना तयारी करत असतात त्यांच्यामध्ये काय रे, काही नवीन विद्यार्थी असतात, काही जुने विद्यार्थी असतात. होतं काय, आता जे नवीन नवीन येतात, बरोबर, लईतले 12वी 13वी किंवा काही जणांचे डिग्री पासआउट झालेले विद्यार्थी असतात, आर्ट्स घेता सायन्स घेता, तर फरक काय पडतो, यांना गणिताची पहिल्यापासून भीती वाटते. कारण की काय, लहानपणी ना आपण ऑलरेडी गणितापासून पळालेलो असतो, तिकडे ऑलरेडी आपण कसा अभ्यास करत नाही, काही करत नाही. आणि बघा, जे ऑलरेडी जुने विद्यार्थी, बरोबर, जुने विद्यार्थी ते पण गणिताचा अभ्यास करता, ते काय चूक करता, ते ना कोणतं पण एखादं पुस्तक घेणार, डायरेक्ट स्टेप पाठ करायला लागता किंवा एखादी ट्रिक्स बघता, ती ट्रिक्स पाठ करायला लागता. पण अडचण होती काय, त्यांना ती मूळ संकल्पनाच कळत नाही की नेमकं हे उदाहरण आलं कशाचं, काय कशाचं. ह्या दोन्ही गोष्टी ना नवीन मुलं आणि जुन्या मुलं ह्या चुका करत असतात. तर ह्या चुका टाळायच्या असतात, मग याच्याकरता गरज काय पडती की तुम्ही नेमकं शिकता कोणाकडून आहे किंवा तुम्ही शिकता कसं आहे, काय शिकलं पाहिजे, तर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. तर बघा, तुमच्या सरांसाठी ना dnyandeepacademy ना एक नवीन बॅच स्टार्ट करते. त्या बॅचचं नाव काय रे, की अंकगणित आणि बुद्धिमत्ता LIVE + RECORDED BATCH आहे. माझं नाव सोनवणे शुभम, माझ्याकडं मी पहिल्याच प्रयत्नात STI आणि ASO हे 2023 बॅचचं आहे. तर बघा, तुम्हाला ह्या बॅचबद्दल मी पहिले 2-3 वाक्य सांगतो जे महत्त्वाचे, की जे बाकीपेक्षा काहीतरी वेगळं असणार आहे. जसं की बघा रे, तुम्हाला आहे ना सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला गणित जर का शिकायचं नुसतं ट्रिक्स वाचून चालणार आहे का, नुसतं ट्रिक्स वाचून चालणार नाही, नुसतं एखादा रट्टा मारून चालत नाही. कारण की हे काय तुमचं पॉलिटीच्या कलमा नाही आहे की पाठ करून टाका, ह्या ठिकाणी काहीतरी संकल्पना असते. मग महत्त्वाचं काय असतं माहिती का, गणितास तुमचा पाया भक्कम पाहिजे असतो. म्हणून सांगतोय बघा, याच्यामध्ये काय असणार तुम्हाला, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, ह्या दोघां विषयांचा तुमचा पाया भक्कम करण्यासाठी ही बॅच असणार आहे. आणि ह्या ठिकाणी एक शब्द दिसतोय बघा, बेसिक टू ॲडव्हान्स म्हणून. याचा अर्थ काय रे, की मुलांचा आहे ना पायाच पक्का नाही, जे तुम्हाला बेसिकच माहीत नसतं की नेमकं असा की एक्स तिकडे गेल्यावर वजा एक्स होतो, एक्स कधी तिकडे न्यायचा, उजवीकडे कधी न्यायचा, डावीकडे कधी न्यायचा, मुलांना ह्या गोष्टी माहीतच राहत नाही. म्हणजे काय, गणिताचं बेसिक कच्चं असतं. बेसिक कच्चं असलं तर काय तुम्हाला म्हणजे तुमचा पायाच भक्कम नसतो. आता एखादं घर बघा ना, एखादं घर स्टेबल कधी असणार आहे, आपण कधी पण त्याचं फाउंडेशन ज्याला पाया म्हटलं तर ते मजबूत पाहिजे. मग तुमचा पाया ह्या बॅचमधून कन्फर्म एकदम पक्का होणार आहे. आणि ॲडव्हान्सचा अर्थ काय रे, जर तुम्ही आता आयोगाचा पॅटर्न बघितला असणार आहे ना, की तुम्हाला याच्या आधीपेक्षा आत्ता ह्या इथून मागच्या 1-1.5 वर्षामध्ये जर तुम्ही प्रश्न बघितले तर प्रश्नांची लेवल आता वाढत चालली.
दरवेळेस सारखे नुसते संख्या बदलून प्रश्न रिपीट होत नाहीये. आता नवीन प्रश्न आयोगाकडून पण बनायला सुरुवात झालेली, मग तुम्हाला ॲडव्हान्स प्रश्नांची सुद्धा गरज पडणार आहे, बरोबर. त्याच प्रकारे बघा आयोगानेच काय केलं आता की प्रिलिम्स आणि मेन्सच्या सिलेबसमध्ये एक नवीन घटक ॲड केला, जसं की सांख्यिकी, बरोबर. आणि आपल्याकडे होतं काय, आपण गणित शिकायचं म्हणून काय डायरेक्ट गणित सगळे घटक आहे ना सगळे गणिताचेच मानतो. मग हा घटक याच्यात शिकायचा, काय करतो आपण कसोट्या आपण संख्या प्रणालीत बघणार, त्यानंतर काय करतो मूलभूत क्रियाच्या आपण पदावलीत संख्या बघतो, म्हणजे सगळं आपण मिक्स करून टाकतो. म्हणजे तुम्हाला एकदम असं सेपरेट गणित शिकवलं जात नाहीये. तर होतंय काय बघा, गणिताचे घटक कोणकोणते आपण ह्या बॅचमध्ये बघणार आहे. सगळ्यात पहिलं आपण अंकगणित बघणार आहे. अंकगणितचा अर्थ होतो काय रे, ज्यात तुमचं म्हणजे आपण बेसिक पण अंकगणितच घेणार आहे, बेरीज की गुणाकार भागाकार, पदावलीचे नियम, कसोट्या, वर्ग घन घातांक हे सगळं याच्यात येतं. त्यानंतर कामकाळ वेग, सरासरी, ज्याला कोर मॅथ म्हणतात तो सगळा पार्ट याच्यामध्ये येतो. त्यानंतर बीजगणित बघा रे, बीजगणित म्हणजे काय, अल्जेब्रा, ज्याच्यामध्ये बघा समीकरण बनत असता, वर्ग समीकरण म्हणा किंवा सूत्र असतं बघा a + b स्क्वेअरचे वगैरे, ते सगळं आपण ह्या घटकात बघणार आहे. ठीक आहे, कारण की हा घटक आहे ना, मी जेवढे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं बघितले त्यात असं सेपरेट कुठे भेटलेलं नाही, तर तुम्हाला ह्या बॅचमध्ये सेपरेट भेटणार आहे. त्यानंतर पुढे बघा रे, भूमिती हा नवीन घटक आहे ज्याला आपण जिओमेट्री म्हणतो. लहानपणी आठवतं का रे, जर तुमच्यात कोणी सेमी इंग्लिशचे जर का असले तर जिओमेट्री असायचं बघा, ज्यामध्ये त्रिकोण चौकोन अशा डायग्राम असतात, सगळ्या आकृत्या, त्या सगळ्या आपण ह्या घटकात बघत नाही. ठीक आहे, यानंतर एक महत्वाचा घटक आहे ज्याचं नाव सांख्यिकी आहे, ज्याला स्टॅटिस्टिक्स म्हटलं जातं. ठीक आहे, स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय रे, हा घटक तुम्हाला आयोगाने आवर्जून करायला सांगितलं आहे, कधी, मेन्ससाठी. ठीक आहे, हा सेपरेट घटक तुम्हाला मेन्ससाठी येतो, प्रिलिम्ससाठी येत नाही. आपण हा घटक सुद्धा यात बघणार आहे. म्हणजे काय, ह्या बॅचमध्ये प्रिलिम्सचा पण सिलेबस असणार आहे आणि मेन्सचा पण सिलेबस असणार आहे, दोन्ही सिलेबस ह्या बॅचमध्ये कव्हर होणार आहे. प्लस काय रे, याच्यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीचे जेवढे काही घटक असतील हे सुद्धा याच्यामध्ये ऍड आहे, बरोबर. पुढे बघा, यानंतर काय रे, कंबाईनला बघा आता नवीन पॅटर्ननुसार कंबाईनला आधी 15 मार्काला गणित येत होतं, म्हणजे गणित बुद्धिमत्ता एकत्र 15 क्वेश्चन यायचे. 2023 पासून काय झालं, म्हणजे मागच्या 2-1 वर्षापासून आता ते 20 क्वेश्चन यायला लागले, 5 क्वेश्चन वाढले. आणि हा छोटा बदल नाही, हा खूप मोठा बदल आहे. ठीक आहे, या ज्यांना गणित जमतं ते एकदम टॉपला चालले जातात, ज्यांना जमत नाही त्यांचा स्कोर अजून कमी होऊन जातो ह्या 15 क्वेश्चनमुळे. मग काय, आता जे 20 क्वेश्चन प्रिलिम्सला येतात आणि सांख्यिकीचे जर का ऍड केले तर मेन्सला एकूण 22 प्रश्न येतात. असे 20 आणि 22 असे दोन प्रकारचे असतात. मी जेन्युइनली तुम्हाला सांगतो, मी असं म्हणत नाही की ही बॅच करा तुम्हाला आउट ऑफ 20 पैकी 20 प्रश्न पडतील, कारण की एक दोन प्रश्न असे असतात जे आपल्याला सोडून द्यावे लागतात, ते आपल्याला पेपरच्या डिसिजन घ्यावं लागतं ना की आता हा लय माझा वेळ खाणार आहे, तो सोडून दिला बरा की हा मला ट्रिक्सने सोडवायचा आहे. काही क्वेश्चन तसे असतात. म्हणून तुम्हाला सांगतो मी बॅचमधून तुम्हाला मी सांगतो तुमच्यावाली 17 ते 18 धरून चाला, एक दोन प्रश्न पुढे मागे सोडा, पण तुमचे 17 ते 18 प्रश्न कन्फर्म सांगतो की एकदम तुम्हाला हमखास मार्क पडणार. ठीक आहे, म्हणत नाही की आउट ऑफ 20 पडते, मोठ्या मोठ्या बाता तुम्हाला मारत नाही, जे आहे ते आहे. आता बघा तसंच मेन्सला 22 क्वेश्चन आहे का नाही, यापैकी तुम्हाला सांगतो तुम्हाला 19 प्लस इझिली मार्क पडणार, 19 ते 20 मार्क पडणार. एक दोन क्वेश्चन आपण बाजूलाच ठेवू. ठीक आहे, हे तुम्हाला मी सांगू शकतो. त्यानंतर पुढे बघा रे, आपली ह्या बॅचचं एक नवीन वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगतो. ही जी बॅच आहे ना, तुम्ही आत्तापर्यंत जेवढ्या बॅचेस वगैरे बघितल्या असतील त्याच्यामध्ये ना व्ह्यूज असतात. म्हणजे काय, ती बॅच आपण घेतली ना ती आपण 4 वेळा बघू शकतो, 6 वेळा बघू शकतो. 6 महिन्याची बॅच असती, 8 महिन्याची बॅच असती. तर ह्या बॅचचा कालावधी एकूण 1 वर्षाचा असणार आहे. म्हणजे इथून पुढे तुम्ही परचेस केल्यापासून 1 वर्ष पूर्ण तुम्ही बॅच बघू शकता. प्लस याच्यामध्ये आम्ही अनलिमिटेड व्ह्यूज ठेवलेले, म्हणजे काय, तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळ तुम्ही बघू शकता. नाही तर बाकी ठिकाणी अशी अडचण येते, कारण की बघा पोरं आहे ना 4-5 वेळा कधी एखादं लेक्चर 4-5 वेळा ओपन केलं तर ते नंतर ओपन होत नाही. तर या ठिकाणी कसं तुम्ही हे अनलिमिटेड व्ह्यूज आहे, तुम्ही कितीही वेळा 1 वर्षभरामध्ये ही बॅच कितीही वेळा बघू शकता. कळालं? तर या बॅचमध्ये आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुरवणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला मी तेच सांगतो, ज्यांना वाटतं की खरंच माझा गणितात स्कोर वाढला पाहिजे, नाही कारण की काय की जर स्पेसिफिक मी म्हटलं की कंबाईन जर का म्हटलं मी कोणतं आपलं MPSC combine गट ब आणि गट क याच्यामध्ये दोन्ही प्रिलिम्स म्हणा किंवा मेन्स म्हणा, ह्या दोन्ही ठिकाणी गणिताचा जर का प्रश्न येणाऱ्या प्रश्नांची संख्या वाढली ना तर तुम्हाला मार्कही वाढले पाहिजे. कारण की एक एक मार्क तुम्हाला माहिती की अर्ध्या अर्ध्या पॉईंटने काय होऊन जातो की आपला कटऑफ राहून जातो, आपलं सिलेक्शनमध्ये नाव राहून जातं. मग ज्यांची खरंच इच्छा आहे ना की मला खरंच गणितात स्कोर वाढवायचा आहे, माझ्याकडे इथून पुढे वेळ आहे, मग मी नवीन विद्यार्थी का असाना, माझा बेसिक इथून पक्का होईल आणि मी जुना का असू द्या, कारण की या ठिकाणी तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला भेटणार आहे. ठीक आहे. कारण की मी स्वतः आहे ना गणित मला खूप आवडतं. मी सांगतो, मी त्या गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोघांमुळे सांगतो माझा स्कोर फक्त ना ह्या एकाच गोष्टीमुळे वाढलाय. आणि यामुळे सांगतो की पहिल्या त्याच्यामध्ये मला STNS या दोन्ही पोस्ट भेटल्या होत्या, हे एकाच विषयामुळे, बाकी विषयांचं मला खरंच सांगतो. तर बघा, जर ज्या विद्यार्थ्यांना खरंच आपला गणिताचा स्कोर वाढवायचा असणार आहे, तुम्हाला सर्वांना सांगतो की तुम्ही आपल्या Dnyanadeep Academyचं आहे ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपवर तुम्हाला आहे ना बॅचबद्दल सर्व डिटेल माहिती दिलेली आहे, किंवा तुम्ही काय करू शकता, ह्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती दिली, तुम्हाला नंबर दिला किंवा लिंक दिली, त्या ठिकाणी जा, ॲप डाउनलोड करा. एखाद्याला खूपच काही डाऊट आला, नाही काही कळालं, ह्या ठिकाणी तुम्हाला संपर्क नंबर बघा 90 11 66 10 20, याच्यावर तुम्ही कॉल करा. बॅचबद्दल काही अडचण असली त्या ठिकाणी विचारा, तुम्हाला ते माहिती देतील. ठीक आहे. चला, तुम्हाला सर्वांना ऑल the best आणि भेटू आपण आता नंतर. मागच्या व्हिडिओचे फक्त शेवटचे 1-2 सेकंद कट करा आणि ह्या व्हिडिओ.